रोग असे म्हणतो, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आता रोगाचं नाव बघा, क्षयरोग. आता इथून पुढे खूप महत्वाची एक्झाम्पल आहे, पॉइंट आहे क्षयरोग. या क्षयरोगाचा कारक कोणता आहे तर जीवाणू. म्हणजे क्षयरोग हा कशामुळे होतो? जीवाणूमुळे होतो की विषाणूमुळे होतो? लक्षात ठेवा, क्षयरोग हा जीवाणूमुळे होतो. कशामुळे होतो? जीवाणूमुळे. हा कारक आहे त्याचा जीवाणू. आता क्षयरोग हा कोणत्या जीवाणूमुळे होतो? क्षयरोग कोणत्या जीवाणूमुळे? तर तो होतो मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली. मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली या जीवाणूमुळे क्षयरोग होत असतो. अंडरलाईन करून ठेवा, हे खूप इम्पॉर्टंट आहे. ह्याच्यावरती प्रश्न एक्झामला विचारले जाणार, लक्षात ठेवा. कशामुळे होतो? तर क्षयरोग लक्षात ठेवा, हा जीवाणूजन्य रोग आहे, त्याचा कारक आहे जीवाणू आणि मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली या नावाच्या जीवाणूमुळे हा क्षयरोग होतो. ठीक आहे.